दरवर्षी ह्या वेळेला पाऊस उघडलेला असतो आणि द्राक्षाची वांज काढण्याची, डिपिंगची कामं चालू असतात. पण ह्या वर्षी जो पाऊस चालू आहे त्यामुळे शेतकरी थांबलेले आहेत आणि द्राक्ष बागा छाटण्या लेट झालेल्या आहेत आणि आत्ता सर्व बागा पोंगा स्टेजला आहेत, म्हणजे घड निघतायत, परंतु मुळी पावसामुळे खाली मुळी लॉक झालेली आहे, त्यामुळं घड जिरायचं प्रमाण हे जास्त आहे. आधीच घड गोळी घड आहेत आणि पावसामुळे ते जिरतायत, त्यामुळं आता द्राक्ष शेतकरी कन्फ्यूजमध्ये आहे, काम काय करायचं, रोगराई पाहायची का उत्पादन मालाकडे पाहायचं की बागा टिकवायच्या, अशी सध्या परिस्थिती द्राक्षाची आहे.
एकरी साधारण आता तुमच्या नेहमीच्या खर्चापेक्षा किती वाढ होणार आहे आता सगळ्याची?
एकरीच्या खर्चामध्ये दरवर्षीपेक्षा एप्रिलचा जो पाऊस चालला त्याच्यामुळे आमचं कमीत कमी 1 लाख रुपये खर्च एप्रिलचा वाढलेला आहे आणि आत्ताचाही हा खर्च कमीत कमी 1 ते 1.25 लाख रुपये वाढणार आहे या पावसामुळं.
हे हवामानाचा आता जे काही बदलतं हवामान आहे त्याचा परिणाम पुढं उत्पन्नावर किती होईल साधारण?
कमीत कमी या वर्षी झालेल्या या मे पासून झालेल्या पावसामुळं कमीत कमी 70% उत्पन्न घटणार आहे आणि 30%च उत्पन्न शेतकऱ्याला मिळेल अशी एक आशा आहे.
याबाबत तुम्ही प्रशासनाशी संपर्क साधलाय का बाबा याचे काही पंचनामे व्हावेत किंवा पुढे मदत मिळावी?
आम्ही या जो पाऊस चालला याचं जे काही द्राक्ष बागांना माल येत नाही, आम्ही अजितदादांना पुणे या ठिकाणी भेट घेतली आणि अजितदादांनी, सन्माननीय अजितदादांनी त्याचे पंचनामे करायला सांगितले आहेत. काही शासन आम्हाला द्राक्ष शेतकऱ्यांना योग्य अशी मदत करेल अशी एक अपेक्षा आहे. जो मे पासून पाऊस चालला आहे त्यामुळं काडीमध्ये घड निर्मिती झालेली नाही, पाऊस ऊन नसल्यामुळं. आणि आता जो दिवाळी झाली तरी पाऊस चालू आहे. आता अवकाळी रात्री इतका पाऊस झाला आहे, रोज पाऊस पडतोय, त्यामुळं जे काही थोडेफार घड शेतकऱ्याला आशा होती तेही पण आता मिळणार नाही, तेही जिरून जाणार आहे. डावणी, भुरी असे रोग असे या पावसामुळं आलेले आहेत आणि हे आटोक्यात आणण्यासाठी अमाप खर्च शेतकऱ्याला होतोय. आणि द्राक्ष पीक जी आशा होती चार दगडाची ती पण राहिलेली नाही आहे. तालुक्यामध्ये 2,000 ते 2,500 एकर द्राक्ष आहेत. शेतकरी हा पूर्णपणे या द्राक्ष शेतीमध्ये यावर्षी उद्ध्वस्त झालेला आहे. अशी एकंदरीत परिस्थिती द्राक्षाची आहे.